आहे. आज तसं दिसतंय, काय चित्र असेल भविष्यात?
भविष्यात चित्र सगळं महाराष्ट्रात नाही, देशात बदलणार आहे. महाराष्ट्रात दिवसेंदिवस पवार साहेब आणि उद्धवजी ठाकरे यांचं प्रभुत्व या ठिकाणी वाढलेलं दिसतंय. आणि या आम्ही गेली भेटतो तुम्हाला, मी आज चौथ्या वेळा भेटतोय. पंढरपूरला भेटलो, सोलापूर सांगोल्याला भेटलो, आज इथे आपण पुन्हा भेटतोय.
सांगोला.
मला वाटतं की यावेळेला मी सांगितलं होतं, जेव्हा नॉमिनेशन सुरू होईल त्याचे चित्र बदलत जाईल आणि हे चित्र मोठ्या प्रमाणात बदलेल असं मला वाटतं.
चारशे पारचं काय होईल?
दोनशे करून दे त्याने, मग चारशेच्या कशाला
मला सांगा आज कोण कोण येणार आहे आणि आज काय काय
त्याला मला माहिती नाहीये, मला फोन आला होता.
हम्म.
त्याच्यामध्ये या ठिकाणी मला वाटतं पवार साहेब येतील इथे आणि बाकी प्रमुख नेते सोलापूर जिल्ह्यातलेच येतील या ठिकाणी.
शिंदे साहेब यायचे.
राज्यामध्ये पंचेचाळीस आकडा बीजेपीने ठरवून ठेवलाय, काय हो होईल पंचेचाळीस?
आम्ही बोलत नाही, त्यांना बोलून दे. पंचेचाळीस नाही, त्यांना पंचवीसचा आकडा पूर्ण पूर्ण करता नाही.
शेकापला कुठली जागा मिळाली आहे का?
असे काय मी कुठेही महाराष्ट्रात जागा घेतलेली नाहीये.
माढा मागत होता तुम्ही.
माढा मारतो, पण त्याला तुम्हाला तेव्हा पण सांगितलं होतं, पहिला इथे मोहिते पाटलांना मोहिते पाटलांना पहिला आम्ही सांगितलं होतं की आम्ही देणार आणि नंतर आमचा अनिकेत देशमुख.
मोबाईल.
पण मन मोहिते पाटील तयार झाले तर राज्याचा विचार करताना मोहिते पाटलांची जी ताकद आहे महाराष्ट्रामध्ये, त्यांचं कॉन्टॅक्ट आहे, त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होईल, त्याचा फायदा महाविकास आघाडीला आणि इंडिया आघाडीला होईल असं मला वाटतं. मी तेव्हा पण बोललो होतो, आठ दिवसापूर्वी ते आलो तेव्हा. आणि प्रत्येक वेळा या ठिकाणी सोलापूरमध्ये बदल झाला तर तो महाराष्ट्रात बदल होतो.